नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनीचा राग शांत करायचा आणि तिचं मन जिंकायचं, यासाठी जीवा आता काही करायला तयार होतो. नंदिनीला आनंद निवासला जायचं असतं आणि तिथे तिला एकही रिक्षा मिळत नसते. तर जीवा आता बाईक घेऊन येतो, पण नंदिनी मात्र बाईकवर असते आणि नंदिनी मात्र पायी पायी चाललेली असते. जीवा बाईकवर असतो, तो म्हणत असतो की बाईकवर बस, पण नंदिनी बाईकवर बसायला तयार नसते. जीवा म्हणतो, अगं तू इतकं चालशील आणि आजारी पडशील, त्यापेक्षा बस ना बाईकवर. पण नंदिनी काय बाईकवर बसायला तयार नसते. आता जीवा खूप प्रयत्न करतो तिला हे करायचं, पण ती काय बाईकवर बसायला तयारच नसते. तर आता जीवा इतके प्रयत्न करून ती बाईकवर बसत नसते. त्यामुळे आता तिथं एक पोलीस असतात, म्हणजे आपले ट्रॅफिक पोलीस, ते जीवाला पकडतात आणि म्हणतात की काय त्या मुलीची छेड काढतोय तू. आता जीवा म्हणतो, हो कोण मुलगी अहो, ती माझी बायको आहे. तर आता जीवा म्हणतो, अहो नंदिनी तुम्ही सांगा ना तुम्ही माझ्या बायको आहात. तर नंदिनी मागे न बघता पुढे निघून जाते. तर मित्रांनो जीवा म्हणतो, अहो नंदिनी हे मला पकडून नेतील, सांगा ना तुम्ही माझी बायको आहात. तर आता नंदिनी काहीच बोलत नाही मित्रांनो. तर आता नंदिनी पुढे निघून जाते. तर आता जीवा म्हणतो की मला हे जेलमध्ये टाकतील व मग मी आजारी पडेल, मग काय करायचं तुम्हीच सांगा. तर आता नंदिनी घाबरते, ती मागे येते आणि सांगते की ही माझे पती आहे, त्यांना सोडा. तर आता ट्रॅफिक पोलीस पण तिथून निघून जातो. पण जीवाला फार आनंद होतो, नंदिनीने कबूल केलेलं असतं की हे माझे पती आहेत म्हणून.